बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेलं मस्साजोग हे एक गाव. याच गावाची ग्रामपंचायत आणि लोकांच्या मनावर राज्य करणारे सरपंच म्हणजे santosh deshmukh. 9 December 2024 रोजी santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि काही तासातच त्यांचा मृतदेह जवळच्या परिसरात आढळला. या घटनेनं संपूर्ण तालुका हादरला आणि आता या घटनेला 100 दिवस पूर्ण झाले आहेत. या 100 दिवसामध्ये या हत्या प्रकरणात नेमकं काय घडलं, तपास कुठवर पोहोचला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला 100 दिवस पूर्ण झाले आहेत. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत santosh deshmukh हत्या प्रकरणातील सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून जवळपास 150हून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय walmik karad वर केज पोलीस ठाण्यात 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणात गुन्हा नोंद आहे, ज्याचा तपास सध्या सीआयडी तर santosh deshmukh हत्या प्रकरणातील संशयित म्हणून एसआयटी कडून तपास सुरू आहे. 10 डिसेंबर रोजी या प्रकरणात सर्वप्रथम जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना अटक केली. 12 डिसेंबर रोजी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियाची भेट घेऊन या गुन्हेगारांचा जो कोणी आका असतील त्यांच्यावर पहिल्यांदा कारवाईची मागणी केली. त्यानंतर 13 डिसेंबर रोजी सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला. 30 डिसेंबर रोजी walmik karad यांच्यावर गुन्हा नोंदवून अटक करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्यशोधक आंदोलन केले. 31 डिसेंबर रोजी walmik karad पुण्यात सीआयडीला शरण गेला. त्याच दिवशी उशिरा केज न्यायालयात कराडला हजर केले असता न्यायालयाने 14 दिवसाची कोठडी सुनावली. 16 फेब्रुवारी रोजी santosh deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले. 17 फेब्रुवारी रोजी मस्साजोग ग्रामस्थांनी महत्वाची बैठक घेतली. या बैठकीत 9 मागण्या त्यांनी प्रशासनासमोर ठेवल्या. 26 फेब्रुवारी रोजी santosh deshmukh हत्या प्रकरणात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीचे आदेश काढण्यात आले. त्यानंतर 3 मार्च रोजी santosh deshmukh हत्या प्रकरणातील हत्या दरम्यानचे दोषारोप पत्रातील फोटो समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. त्यामुळे 4 मार्च रोजी वाढत्या दबावामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. 19 मार्च santosh deshmukh हत्या प्रकरणाचा खटला बीडमध्ये चालवण्यासाठीच्या अर्जाला न्यायालयाचा होकार. आता देशमुख प्रकरणाच्या पुढील सुनावण्या बीडमध्येच होणार असल्याची माहिती समोर आली आहे. एका लोकप्रतिनिधीची हत्या होणं हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे आणि त्यामुळे प्रकरणाचा शेवट काय होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.